नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये.
मित्रांनो, आता आम्ही चाललोय. तर मित्रांनो, आपण आता चाललोय चंदनपुरीच्या यात्रेत आणि आपले सगळे मित्र येत आहे आणि आपला एक मित्र आलेला आहे अं, शिवम. तो आता मस्त पाणी बॉटल वगैरे घेतोय. त्याला पाण्याची तीच लागल्यामुळे त्यांनी पहिले पाणी बॉटल घेतली आणि आता आम्ही चाललोय चंदनपुरीला. तर बघू शकता, आपला मित्र बघू शकता तुम्ही, किशन मध्ये ऑन the spot मध्ये तयारी पाहून घ्या त्यांनी कशी केली, एकदम जबरदस्त. हे बा, फुल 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 मॉडेल. भाऊ म्हणे, पहिले मला पाणी पिऊ दे म्हणे, जीव लय कोरडा पडतोय म्हणे. तर त्याच्यामुळे मग पाणी प्यायसाठी थांबवून घेतली आम्ही गाडी. आता थोड्याच वेळात आपले मित्र आल्यानंतर आपण चंदनपुरीच्या दिशेने चाललोय. हा चंदनपुरीकडे जाण्याचा रस्ता आहे. हा गिरणा पूल बघू शकता तुम्ही, गिरणा पूल. नदीला पाणी आहे अजून पण. तर विषय असा आहे, चंदनपुरीला आपण कालच जाऊन आलो आपल्या आईसोबत दर्शनाला. तर आज आपल्या मित्रांसोबत आपण अं, खेळायसाठी जाणार आहे, पाळणे वगैरे जात. आणि या भाऊचं म्हणणं आहे, तू बघता जहाजमध्ये बसवून दाखव म्हणे. त्याला बोललो, जहाजमध्ये बसवून दाखवलं तर हजार रुपये द्यावा लागतील. आता हजारची बीट लागली आमची.
रोड पे.
तर बघू शकता, आपले दोन मित्र येऊन लागलेले आहे. अजून दोन मित्र यायचे बाकी आहे आणि बाकीचे दोन मित्र पुढे आहे. तर बघू शकता, समीर भाऊ आणि राहुल भाऊ, शिवम भाऊ. बघू शकता, चष्मा क्वालिटी मध्ये आहे.
कमांडो आहे आमचा.
कमांडो आहे. तर चला, भेटू पाच मिनिटानंतर. बघू शकता, आपण चंदनपूरच्या दिशेने चाललेलो आहे. आपले पब्लिक, ते दोन भाऊ आपले आहे काय? बोला बोला, काय बोलता सर? हाँ, अभी और कुछ? वो उनका ऐसा बोलने का, उनको आगे मिलेंगे बोले.
अरे अरे, ये भी टाके नाही.
तर समीर भाऊ यांचं म्हणणं असं आहे की चंदनपुरीत फिरताना कोणी चोरी मारी करू नये आणि खास करून यांचा गॉगल कोणी चोरला तेवढ्या मोठी केस लागू शकते, नुकसान होऊन जाईल डोळ्यांचं. हा, त्याच्यामुळे पब्लिक, तुम्हाला सांगतो, चोरी नाही करायची आहे भाऊच्या गॉगलची. तर चला, भेटू आता चंदनपुरीला. खूप टाइम झालेला आहे. आता आपण दिशेने चाललेलो आहे आपली शैनपूल मध्ये. वाघ वाघ जंगल ना वाघ.
माझी इच्छा नव्हती, पण मी मित्रांसाठी आलो आता कसं पण.
हा तर बघा, असे मित्र पाहिजे दिलदार. मित्रासाठी आला तो भाऊ. त्या भाऊचा हा
पण मित्राला मी बोललो होतो आपल्याला यात्रेत जायचंय, तू नाईट पॅन्ट घालू नको आणि लाईट नाईट
बघू शकता भाऊ, पब्लिक त्या भाऊची पॅन्ट वल्ली होती, त्याच्यामुळे त्यांनी नाईट पॅन्ट घातली.
नहीं, मैं गाली नहीं दे सकता, फैमिली देखती है, वरना मैं ऐसे ऐसी गाली।
काही टेन्शन नाही घ्यायचं, घाबरायचं नाही. पब्लिक कसं पब्लिक कसं येऊ शकतो आपण, काही टेन्शन नाही घ्यायचं ना. त्यामुळे लाज नाही, तो नाईट पॅन्ट वर येऊ शकतो.
इथे येऊन पस्तावा करत आहे.
हा ते आहे, त्याला चांगल्या चांगल्या मुली दिसत होत्या, तर तो बोलला की यार पॅन्ट विषय गंभीर होऊन गेला.
बोललो
आपण फायनली चंदनपुरीच्या गेट मध्ये घुसून गेलेलो आहे. गर्दी भयानक आहे आणि तिथं पब्लिकला एक सांगणार आहे.
आम्ही जम्पिंग मध्ये बसवणार आहे लहान मुलांच्या.
हा बघू शकता गर्दी भयानक आहे. काय राहुल बोलले, बेकार गर्दी. दर्शन आपलं दर्शन होऊन राहिलंय, दर्शनाला खूप गर्दी आहे मित्रांनो. तर आपण दर्शनाला लाईन लावलेली बघू शकता. आणि आपला मित्र लाईन लावतोय थोडी पे घुसायची, आपला मित्र घुसायची लाईन करतोय. आपले पाच मिनिटानंतर भेटणार आहे आपण. गर्दी खूप असल्यामुळे मोबाईलला रिक्स आहे. आणि पब्लिक चंदनपुरीला येशाल तर मोबाईल सांभाळा आपल्या चिंता. बघू शकता तुम्ही रस
सरळ चला.
शुभम भाऊ तर म्हणणं आहे रस प्यायला आहे म्हणलं माय. आपला मित्र भेटलेला आहे, त्यांनी कॉल केला आहे की आपल्याला व्हीआयपी दर्शन भेटणार आहे, तर आपण इथं जाण्याचा प्रयत्न करू. व्हीआयपी पब्लिक बघू शकता तुम्ही. आपल्या ब्लॉग मध्ये तुमचं स्वागत आहे. भाऊ कुठून आले तुम्ही? कुठून आले?
मला आम्ही मालेगाव आलेलो.
हो, मालेगावचे आपले. गर्दी बघू शकता तुम्ही, गर्दी. काय म्हणणार तुझ्या पब्लिक?
नाही भाऊ,
गर्दी पण तू डायरेक्ट घाबरून गेलेलं आहे. आपल्या जय मल्हारचं बघू किती मस्त लावलेलं आहे जय मल्हार नावाचं. काही विषय नाही.
काढून द्या इथं.
खंडेराव महाराज की.
ए,
भंडार.
पब्लिक
दोन शब्द, दोन शब्द भाऊ, दोन शब्द.
काय विषय झाला?
भाऊ, दोन शब्द. आम्ही खूप लांबून आलेलो आहे, एकदा तरी भंडारा.
खंडेराव महाराज की जय. मल्हार. पब्लिक बघू शकता. तर मित्रांनो, गर्दी खूप असले व्ही I P दर्शनासाठी, तर आपण अं, चाललोय समोरून. एक तासानंतर आपलं दर्शन होऊन जाणार आहे. आता एक तास लागणार आहे. तर मित्रांनो, एक तासानंतर आपण भेटणार आहे. आता आपण पाळणा करायचं. भाऊ, पब्लिकला काय सांगशील? गर्दी तो काय विषय आहे? काय सांभाळ भाऊ तर म्हणणं आहे, मजा करा. भाऊ. बघू शकता, अजून लाईनीत लागलेले आहे. बघा, न्यूज आले आले.
यांचं नाव बी आहे, व्हिडिओ बी.
तर बघू शकता न्यूज वाले.
कोणती न्यूज? एवढं सांगणं आहे, यात्रा आहे, भाविकांची आज असल्यामुळे फार गर्दी झाली. त्या गर्दीत आपले मोबाईल नाही सांभाळा, लहान मुलांना सांभाळा आणि पालन करा.
तर बघू शकता मित्रांनो, सरांनी आपल्याला जसं सांगितलंय, आपले लहान मुलं वगैरे सांभाळा.
काय?
चला भाऊ, भाऊ, चला, आपल्या भाऊ भेटलेले आपल्याला इथं खंडेराव महाराजच्या यात्रेत. चलो, चष्मा घेण्यासाठी आपले मित्र.
ठीक है.
हा थांबा, आता घेतला.
हे किती काय? सत्तर का?
सत्तर रुपया.
सत्तर का नाही?
या भाऊसाठी चष्मा घेतोय तो, कारण की जाताना धूळ खूप जाते डोळ्यात, त्याच्यामुळे चष्मा घेऊन घेतो.
म्हणता काय भारी आहे.
त्या काय ते म्हणणं आहे की तू गोलवाला घे, तुला गोलवाला भारी दिसल. सगळे घालून पाय एक एक. बघतो इकडे बघतो. हा मस्त आहे. बघून काय आपल्यासारखा चष्मा आहे. नाही म्हणजे आपला वेगळा आहे आता. आपला जो ओरिजिनल चष्मा तर ओरिजिनल चष्मा तो पुढे घेऊ म्हणे आपण. तर दोनशे वाले.
प्रचंड गर्दी मित्रांनो, इथं सगळ्या प्रकारच्या वस्तू बघू शकता. हर एक वस्तू इथं. गाडी, ए गाडी कोणाला घ्यायची का? गाड्या आहे एकशे एक डंपर वगैरे पब्लिक. इथं बघू शकता तुम्ही सगळं शंभर रुपये काय पण घ्या. चष्मा घेतला या भाऊने आता.
तर भाऊ राहुल आमच्यामध्ये रुमाल बांधून सांगतो.
लेडीज वस्तू आहे, दहा रुपयात लेडीज वस्तू. इकडं टॅटू वगैरे मित्रांनो पण नका करू, शरीराचे शरीराला जखमा नाही करून घ्यायच्या मित्रांनो. टॅटू वगैरे हा शोक नाही करायचा. भरती करणाऱ्या मुलांसाठी नी मुला मुलींनी तर कधीच टॅटू काढायचा नाही मित्रांनो. टॅटूचा दुकान बघू शकता आणि हा भाऊ आता टॅटू काढतोय बघू शकता. तर आपल्या महादेवांचा त्रिशूळ काढता येते पब्लिक. तर तुम्हाला सांगण्याचं असं आहे का, भरतीच्या मुलांनी कधी टॅटू काढ. भाऊ कुठून आलाय? भाऊ आपल्याच गावाचा आहे भाऊ, काही विषय नाही. चलो
नंतर शंभर शंभर.
बघा काय दहा रुपयात कोणती वस्तू घ्या, दहा रुपयात कोणती वस्तू घ्या.
खारा शेंगदाणा, खारा शेंगदाणा, खारा शेंगदाणा.
आपल्यासाठी बघू शकता तुम्ही पाळणे बघू शकता. आपल्याला पाळण्यामध्ये जायचं आहे.
जहाज मध्ये जाऊ, जहाज मध्ये, जहाज मध्ये.
जहाज मध्ये पहिले बसू, जहाज मध्ये बसू, चला जहाज, अरे बसू चाल जहाज मध्ये बसणार मित्रांनो. आपण जहाजकडे चाललेलो आहे.
मग
ए, पहिले कुठे बसा नाही.
जहाज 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 मध्ये बसू चाल रे.
गॅस या ना पहिले बसा, मग नंतर मोठा तुला माहिती आहे चांगलं.
अबे जहाज मध्ये बसू चाल,
चाल रे.
अरे मला उलट्या होत्या हो.
नाही होत त्याच्यात काहीच होत नाही.
अरे एवढा भर आहे ना, चला ना.
अरे चाल चाल चाल, अरे जहाज एकच मध्ये मध्ये जहाज मध्ये
तू आज थांबतो वाटलं तर. हो, पहिले टेन्शन आहे मला उलट्या होत्या.
अरे जहाज मध्ये काहीच होत नाही. अरे तो मित्र घाबरतोय आपला मित्र जहाज मध्ये बसण्यासाठी, तुला तू घाबरतोय पब्लिक.
पण जहाज मध्ये बसण्यासाठी चाललोय. पब्लिक बघू शकता.
वरून व्ह्यू दाखवतो म्हणा कसं काय.
वरून बघू शकू आपण कसं आहे काय. त्याच्यानंतर आपण इकडे बसू. आपण तिकीट नाही आणि आपण आलेलो आहे तिकीट देऊन सन बघू शकता आपण याच्यात बसतोय जहाजीत.
मुकाबला घंटा वरली आणलेले.
आपण वरतीच बसूच ना बॅक टॉपला. तिकीट काढून आपण मध्ये जाणार आहे आता पब्लिक. हे बघा, एकदम टॉपला बसायचं आपल्याला, टॉप मध्ये डायरेक्ट विषय गंभीर. हे बघू शकता टॉपला डायरेक्ट बात चालू होती मित्रांनो.
गर्दी करा भाई, जरा गर्दी करा, गर्दी करा.
सगळ्यात वरती चला ती बाई म्हणे, ती बाईचे भाऊ किती चक्कर लागलेले. तर आपण ब्रेक डान्स मध्ये बसायला चाललोय फक्त.
इतना श्रेष्ठ क्या है? जिसके हाथ में दो चार टिकट आपस में बांट लेना भाई.
हा, तुम्ही दोघी बसून जा, मी याला बसून जा.
ये भी आ जाओ जल्दी से, जल्दी से ध्यान से मिल पन्नास पन्नास पचास रुपया.
काय रे पन्नास?
अस्सी रुपये का पचास रुपया.
थोडं थोडं.
देखो सामने सामने देखो, एक से बढ़कर एक कलाकार नहीं, गाड़ी खतरों के नहीं ऊपर वाले. अरे सरकार पता किसकी हाँ? चला भाई मैडम तैयार और लड़की.
केलं का चालू केलं का? हाय बाय नाही, ओरिजिनल आहे ना.
हे काय काय चष्मा पा पन्नास ते नाही राहील.
काय शे? होय, काय आहे?
शंभर.
बाबा.
अरे वे. आकर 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 आ.
आकर. चांगले रे म्हणा तो.
सगळी पब्लिक चालली घरी.
मी ओळखत नाही ना.
यात्रेमध्ये फिरून झालंय सगळ्या मित्रांचं. आपल्या घराकडे चालले सगळे पब्लिक, बघू शकता. चला मित्रांनो, आता उद्या भेटू नवीन ब्लॉग मध्ये. Tata, bye bye.